नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. अजितदादा पवार यांच्या मृत्यूनंतर वेगवेगळ्या प्रकारची जी चर्चा होती ती सुरूच आहे, ती थांबायला तयार नाही. एका पाठोपाठ एक स्टेटमेंट्स येत आहेत आणि आता शिवसेना शिंदे गटाचे नेते जे नेहमीच वाह्यात आणि बाष्कळ बडबड करतात त्या रामदास कदमांनी सांगितलं आहे की सुनील तटकरे जे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, खासदार आहेत, ते गलिच्छ राजकारण करता आहेत. तटकरे हे अत्यंत स्वार्थी आहेत आणि ते ज्यांनी आपल्याला मदत केली त्यांच्या विरोधात कारस्थान रचतात अशा आशयाची टीका त्यांनी केली. तटकरे हे शरद पवार यांचे एकेकाळचे पट्टशिष्य, ते त्यांनाच दगा देत आहेत. मी त्यांना मदत केली, माझ्याही मुलाच्या विरोधात ते कारस्थान रचत असतात अशा आशयाचे आरोप रामदास कदम यांनी केलेले आहेत. सुनील तटकरे यांच्यावरती मी सातत्याने टीका करत आहे, पण म्हणून कोणी वेगळे वेगळे हिशेब चुकते करण्यासाठी अशा प्रकारची टीका करत असेल तर त्याला माझं समर्थन हेमंत देसाई म्हणून नाही आहे, पण एक राजकारणाचा भाग म्हणून अशी टीका होते आणि ती आपण समजून घेतली पाहिजे. उदय सामंत यांनी देखील म्हटलं, रामदास कदम ज्या प्रकारे म्हणतायत की सुनेत्रा वहिनींना म्हणजे थोडासुद्धा अवधी न घेता लगेच त्यांना शपथविधी घ्यायला लावणं हे धक्कादायक होतं, हे चुकीचं होतं. म्हणजे कोणाला तरी घाई झाली होती याचा अर्थच त्यांना असं सुचवायचं की तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांना घाई झाली होती. आता या टीकेत काही चूक नाही, मी तेच म्हणतोय, घाई झाली होती. धार्मिक किंवा सुतक वगैरे ते मुद्दे मी काढलेले नाहीत. मी या विषयावरतीच या ज्या प्रफुल्ल पटेल आणि तटकरे यांना हा पक्ष ताब्यात घ्यायचा आहे त्यासाठी ते त्यांनी सुनेत्रा वहिनींना घाई गडबडीमध्ये शपथविधी घ्यायला लावला असं माझं म्हणणं आहे. आणि अशा प्रकारची वक्तव्य आता उदय सामंतही करतायत, रामदास कदमांनी केले. उदय सामंतही म्हणाले की मला हे कळलं नाही की एवढी घाई का होती, अशा याचा काहीतरी ते बोलले उदय सामंत. उदय सामंत हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अगोदर होते आणि ते शरद पवार यांच्याही जवळच आहेत, ते त्यांना त्यांच्या भेटीगाठी होत असतात वेगवेगळ्या विषयावर. त्याचप्रमाणे संजय शिरसाट यांनी देखील याबद्दल ज्या प्रकारे उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा वहिनींना त्वरेने शपथविधी घ्यावा लागला किंवा घेण्यास भाग पाडलं गेलं त्याबद्दल नापसंती व्यक्त केली आहे. याचा अर्थ शिंदे सेनेचे दोन मंत्री, तिघं नेते हे उघड उघडपणे भारतीय जनता पक्ष आणि अजितदादा गटाचे, अजितदादा यांच्या पक्षाचे सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्या विरोधात नाराजी व्यक्त करत आहेत. अमोल मिटकरी हे तर सातत्याने हा घातपात आहे का अशा प्रकारचेच प्रश्न विचारतायत, शंका उपस्थित करतायत. आणि अनेक जण आता छगन भुजबळांनी सुद्धा विमान अचानकपणे असं कसं काय झालं अशा आशयाचे त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले, त्यांची एक प्रकारे शंका उपस्थित केलेली आहे. म्हणजे सत्ताधारी पक्षातले लोकच बोलायला लागलेले आहेत हे आपण लक्षात घ्या. हे उद्धव ठाकरे किंवा काँग्रेस किंवा शरद पवार यांचे लोक अशा प्रकारचे फक्त प्रश्न विचारत नाहीत, सत्तेतले पक्ष प्रश्न विचारत आहेत अजितदादांच्या मृत्यूबद्दल. आणि मी वारंवार जे म्हणतोय की अजितदादांचे जे निकटचे सहकारी आहेत, म्हणजे अमोल मिटकरी हे तरुण सहकारी आहेत, ते एक जोखीम घेऊन, रिस्क घेऊन, नाराजी पत्कवून हे प्रश्न विचारत आहेत, त्याबद्दल त्यांचं कौतुक आहे. कारण याचा हिशेब तुम्हाला सांगतो, याचा हिशेब त्यांचा कोणी कसाही चुकता करू शकतो, ही रिस्क त्यांनी घेतलेली आहे हे लक्षात घ्या. आणि त्याचवेळी अजितदादा यांचे जवळचे सहकारी, ज्या अजितदादांच्या लोकप्रियतेमुळे जे निवडून येऊ शकतात किंवा ज्यांना वेगवेगळ्या प्रकारचं महत्त्व प्राप्त होतं, कारण अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ओळख म्हणजे अजितदादा. ज्याप्रमाणे शरद पवार म्हणाले की आता तुमच्या पक्षाचे कोण, म्हणजे तुमचा पक्ष काय त्याचं नाव काय, कोण म्हणून ओळखायचं जातं, म्हणजे शरद पवार, असं शरद पवार स्वतःच म्हणाले होते. म्हणजे मी आहे अजून लढायला असं त्यांनी दाखवलं होतं आणि ते लढायला पुन्हा मैदानात उतरलेले आहेत. आज पवार कुटुंब एकत्र होतं, स्मारकासंबंधी चर्चा झाली अजितदादांच्या आणि शिवाय त्यांच्या वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत त्या संदर्भात चर्चा झाली. आता तो त्यांचा कौटुंबिक प्रश्न आहे आणि कुटुंब एक आहे ही दिलासादायी गोष्ट आहे. या कुटुंबाच्या विरोधात काड्या करणं, त्यांना एकमेकापासून दूर व्हावं म्हणून प्रयत्न करणं हे भारतीय जनता पक्षाने भरपूर केलं, पण तरीसुद्धा कुटुंब एकत्र आहे.
आता कुटुंब एकत्र आहे म्हणून आम्हाला आनंद वाटतो, आनंद वाटतो असं जे भाजपवाले म्हणतात त्यांच्या मनात वेगळंच असतं, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. ओठात आणि पोटात त्यांच्या वेगवेगळं असतं हे सगळ्या जगाला माहिती आहे, मी सांगायची गरज नाही. आता फडणवीस असं म्हणाले की याबाबत जो वाद चालला आहे तो निरर्थक आहे, अतिशय चुकीच्या प्रकारचा हा वादविवाद आहे. प्रत्येक व्यक्ती स्वतःचं राजकारण यात कसं करता येईल आज हाच प्रयत्न करत आहे, पण हे चुकीचं आहे. राज्यातील मोठे नेते अजित पवार आपल्यातून निघून गेलेत आणि त्यानंतर प्रत्येक व्यक्ती आपापलं राजकारण करते, हे काही योग्य नाही. अशा प्रकारचं खालच्या पातळीचं राजकारण बंद झालं पाहिजे असं ते म्हणाले. योग्य आहे. देवेंद्र फडणवीस जे बोलतात ते योग्य आहे, माझं काहीच त्याच्याबद्दल म्हणणं नाही. आणि त्यांनी जी भूमिका मांडली ती योग्य आहे. प्रत्येकजण राजकारण करते, पण फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष देखील राजकारण करते. कारण ज्यावेळी अजितदादांच्या निधनानंतर ताबडतोब, म्हणजे मी तुम्हाला सांगतो, केंद्रीय गृहमंत्री आलेले होते बारामतीला, त्यानंतर ते विमानात बसले आणि गेले. त्यांना विमानाच्या इथे सोडण्यासाठी प्रफुल्ल पटेल आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गेले होते. विमान उडालं आकाशात आणि लगेच असं म्हणतात की प्रफुल्ल पटेल आणि तटकरे होते की नाही माहिती, पण त्यांनी विचारलं फडणवीसांना की आम्हाला तुमची भेट हवी आहे. त्यानंतर ते त्यांना भेटले आणि काय करायचं पुढे याबद्दल चर्चा झाली त्यांची. नंतर त्या भेटीनंतर तुम्हाला आठवत असेल तर फडणवीस असं म्हणाले होते की हा जो काही प्रश्न आहे तो तुमचा आहे, तो म्हणजे तुम्ही काय करायचं ते करा त्याचं, म्हणजे कोणाला नेतेपद द्यायचं वगैरे, पण हा भावनात्मक पद्धतीने प्रश्न केवळ सोडू नका, तर तो इंटेलिजंटली सोडवा, अशा प्रकारचं माझं मत आहे असं सांगितलं फडणवीसांनी. म्हणजे कसं आहे की तुमचा निर्णय आम्हाला मान्य आहे, पण तो इंटेलिजंटली घ्या असं सांगितलं. आता इंटेलिजंटली घ्या म्हणजे कशा प्रकारे घ्या, भारतीय जनता पक्षाला मान्य होईल अशा प्रकारे घ्या, अशा प्रकारची अप्रत्यक्ष सूचना होती. जर सुनेत्रा वहिनींच्या जागी हा वहिनींना तिथे नेमणं हा भावनात्मक निर्णय असेल, पण तो चुकीचा निर्णय का बरोबर निर्णय हे सुनेत्रा वहिनींच्या परफॉर्मन्सवरनं दिसून येईल. राबडी देवी ज्या मुख्यमंत्री झालेल्या होत्या लालू प्रसाद यादवांतर, पण त्यांना आपली चमक दाखवता आली नव्हती, पण सोनिया गांधींनी दाखवली होती चमक. इतर अनेक कुटुंबात असं घडले की आघात झाला, पती निधनानंतर पत्नी पुढे आली आणि ते यशस्वी झाले. आता हे धानोरकर, या प्रतिभाताई धानोरकर या चांगल्या प्रकारे राजकारण करतायत काँग्रेसमध्ये, विजय वडेट्टीवारांच्या विरुद्ध लढतायत त्या, भाजपविरुद्ध लढतायत त्या, त्यामुळे सुनेत्रा वहिनीसुद्धा यशस्वी होतील याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
आणि तो निर्णय योग्य असल्याचंही ते सिद्ध करतील. राष्ट्रीय अध्यक्ष देखील होते. राज ठाकरे यांच्यापासून अनेक जण, आमच्यासारख्या अनेकांनी व्यक्त केलं म्हणणं की या पक्षाचा अध्यक्ष सुनेत्रा वहिनीच असल्या पाहिजेत. कार्यकर्त्यांची, सर्वसामान्य माणसांची भूमिका होती, पण या मंडळींच्या डोक्यात, तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्या डोक्यात वेगळं असावं अशा प्रकारची शंका त्यांच्याच पक्षातल्या अनेकांना होती. त्यांनी समजा असं झालं की तो पक्ष ताब्यात घेतलाय, सुनेत्रा वहिनींच्या जागी दुसरं कोणातरी नेमलेलं आहे, तर त्या पक्षाला काही आयडेंटिटी प्राप्त झाली असती का हे लक्षात घ्या. दादांची लोकप्रियता इतकी होती आणि आहे अजून की अजूनही असंख्य लोकांना असं वाटतंय भावनात्मक पद्धतीने की ते आपल्या आसपास आहेत. त्यांचा अस्थिकलश ठिकठिकाणी नेला जाणार आहे, नेला गेला आहे, नेला जातो आहे आणि दादांची स्मृती चिरंतन राहावी यासाठी प्रयत्न सार्थपणे केले जात आहेत. आणि दादांच्या विचारांचा वारसा हा हीच ॲसेट आहे आणि दादांच्या विचारांचा वारसा जो आहे किंवा त्यांचा जो वारसा एकूण हा सुनेत्रा वहिनींकडे आहे. त्यामुळे तो पक्ष त्यांचाच असल्यामुळे त्यांच्याच कुटुंबातलं कोणीतरी तिथे असणार, कारण ज्या आपण कौटुंबिक एखाद्या कुटुंबाने एखादा पक्ष स्थापन केला आहे तर त्याच्या त्या ठिकाणी आता चौताला, हरियाणा चौतालाच असतात तिथे. भजनलाल यांचे कुटुंबीय असायचे, बन्सीलाल यांचे कुटुंबीय असायचे, सगळीकडे तशा प्रकारची गोष्ट आहे. आणि त्यामध्ये कारण तो भावनात्मक पाया किंवा कौटुंबिक पाया असतो, त्या आधारेच तो पक्ष चालत असतो. त्यामुळे हे ही आपल्याकडे परंपरा चालत आलेली आहे, त्याला तुम्ही घराणेशाही म्हणा काही म्हणा, पण या गोष्टी चालत आलेल्या आहेत. आता हा पक्ष जर एक एक झाला, विलीन झाला, तर त्यासाठी आम्हाला काहीही घाई नाही आहे. म्हणजे खरं तर तुम्ही आमच्याकडे येऊच नका असं तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांना वाटतं. याचं कारण असं आहे की एक सुनेत्रा वहिनी आल्यानंतर त्यांना असं वाटत असावं की आता आपण कंट्रोल करू शकू सगळ्यात त्यांच्यामार्फत. त्या असतील पदावर, त्या असतील कदाचित उद्या राष्ट्रीय अध्यक्ष होतील, पण मागची सत्ता आपली असेल असा त्यांचा हिशोब असावा. जर शरद पवार आणि त्यांचे सगळे सहकारी आले तर आपले वर्चस्व संपेल, हा एक भाग झाला. त्यांच्या कलाने जावं लागेल, त्यांच्या विचारानं जावं लागेल. आज ना उद्या म्हणजे शरद पवार निवृत्त होतील किंवा कदाचित राज्यसभेत कंटिन्यू होतील, पण ते असं म्हणतील की आता माझा काही संबंध नाही, हे बघतील काय, मी काही भाजपवर जाणार नाही हे ठरवतील काय ते. गंमत अशी की शरद पवार आणि त्यांचे सहकारी देखील विलिनीकरणाच्या चर्चा इतक्या झाल्या, 14 झाल्या मीटिंग, 10 झाल्या, 12 झाल्या, बारामतीत भेटलो, इकडे भेटलो, तिकडे भेटलो, सांगलीला भेटलो, मुंबईला भेटलो, हे सगळं सांगताय, पण त्याचा आधार काय ते सांगत नाही. तटकरे आणि पटेल म्हणतायत की तुम्हाला यायचं तर या NDAत, आम्ही काय तुमच्यात मर्ज होणार नाही, तुम्ही विलीन व्हा आमच्यामध्ये आणि NDAमध्ये. याचा अर्थ तुम्ही भारतीय जनता पक्षाचे विचार जे आहेत, हिंदुत्ववादी विचार, ते मान्य करून इकडे या, म्हणजे शरद पवारांना सोडा, कायमचं सोडा असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचे विचार सोडा. कारण पटेल आणि तटकरे सतत काही शिवशाहू फुले आंबेडकर जे अजितदादा म्हणायचे ते म्हणत नाही. अजितदादांच्या जवळचे नवाब मलिक होते, अमोल मिटकरी म्हणजे विचाराने, रुपाली ठोंबरे होत्या, पण हे लोक यांच्या विचारांचे नाही आहेत. हे लोक सत्तेचे वारकरी आहेत. प्रफुल्ल पटेल असतील किंवा तटकरे असतील, त्यांचा विचारांशी फारसा संबंध राहिलेला नाही, त्यांचं राजकारणच वेगळं आहे. तुम्हाला आठवत असेल की सुतारवाडीला म्हणजे तटकरेंच्या घरी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आलेले होते. अजितदादांच्या घरी ते आल्याचं मला आठवत नाही कधी बारामतीला. पण यांनी मेसेज काय दिला त्याच्यातून की मी सुनील तटकरेंना आणि महत्त्व देतो, म्हणजेच काय की सुनील तटकरे हे प्रदेशाध्यक्ष आहेत, खासदार आहेत आणि त्यांचा पक्ष जो आहे तो माझ्या सावलीखाली आहे, माझ्या छत्राखाली आहेत ते सगळे लोक. अजितदादांनी कधी घरी बोलवलं नाही, पण सुनील तटकरे यांच्या घरी अमित शहा आल्यावरती त्यांना मला वाटतं दिवाळी हाच दसरा हाच दिवाळी असं वाटलं असावं. अजितदादांच्या ठाई अशा प्रकारची लाचारी नव्हती, कारण त्यांनी आपला विचार जपलेला होता. हा अजितदादा आणि तटकरेंमधला फरक आहे. दुसरी गोष्ट अशी की अजितदादा आणि तटकरे एकेकाळी मित्र होते, पण माझ्या माहितीप्रमाणे जे नरेश अरोरा ज्यांना नेमलं अजितदादांनी त्या संपूर्ण इमेज मेकओव्हरसाठी, त्या नरेश अरोरांनी अजितदादांसाठी काम करावं किंवा पक्षासाठी काम करावं अशी अपेक्षा होती. परंतु नरेश अरोरा किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना किंवा सोशल मीडिया टीमला तटकरेंनी हवा तशा पद्धतीने त्याचा उपयोग करून घेतला आणि मग याचे सगळी काय बिलं जी असतील ते पक्षाकडे मोठ्या प्रमाणात बिलं आली, जे अजितदादांच्यासाठी किंवा अजितदादांच्या इमेजसाठी होतं त्याऐवजी म्हणजे ते तर झालं, पण त्याऐवजी शिवाय त्याचा आणखीन उधळपट्टी झाली यामधनं, ती रायगड जिल्ह्यासाठी आणि एका नेत्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या झाली. याच्याबद्दल अजितदादा नाराज होते असंही मी ऐकलं. हे कन्फर्म करू शकत नाही मी, हे काय कोणी लिहून देत नाही अशा गोष्टी, कोणी गोष्टी सांगितल्या होत्या त्या. अजितदादांना ज्या प्रकारे पक्ष चालवला जातो आहे, ज्या प्रकारे दिल्लीमधले काही लोक पक्षाचेच आपल्या पक्षाच्या ऐवजी आपलं स्वतःची कामं करून घेत आहेत, स्वतः जास्त मोदी आणि शहांच्या जवळ जाऊ पाहतायत, हे कदाचित अजितदादांना खटकलं असावं कुठेतरी. ही माणसं आपली नाहीत, ही आता भाजपची आहेत अशी त्यांची भावना झाली असावी. आणि ज्या प्रकारे एकनाथ शिंदे यांचा पक्ष शहांनी पूर्णपणे ताब्यात घेतलेला आहे आणि त्यामुळे अमित शहांना भेटण्यासाठी एकनाथ शिंदे सतत जातात, त्यामध्ये असे एक भाग आहे की अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातलं नातं कसं आहे हे आपल्याला माहिती आहे. देवेंद्र फडणवीसांना काउंटर करण्यासाठी म्हणून एकनाथ शिंदेंचा वापर करून घ्यायचा, त्यांना फार वाढू द्यायचं नाही, असाही त्यामध्ये भाग अमित शहांचा होता. म्हणून काही करून तुम्ही ह्या महायुतीमध्ये या महापालिकांच्या निवडणुकीत एकनाथ शिंदेंशी जमवून घ्या असं सांगण्यात आलं. अन्यथा एकनाथ शिंदेंचा परफेक्ट कार्यक्रम करण्याची सिद्धता भारतीय जनता पक्षाने केलेली होती, म्हणजे महानगरपालिकांच्या निवडणुकीत. दुसरीकडे अजितदादा हा एकनाथ शिंदेंना काउंटर करण्यासाठी म्हणून त्यांना एक चांगला फोर्स होता, पण अजितदादांचा पक्ष जो आहे तो आपल्या मुठीत असला पाहिजे. तटकरे हे आपल्या सहजपणे मुठीत येतील, कारण तटकरेंचा काही करिश्मा नाही, रायगड जिल्ह्याबाहेर त्यांचा काही राजकीय पाया नाही. असा नेता सहजपणे मुठीत येऊ शकतो आपल्या. आणि उद्या जर अशीच वेळ आली तर ही माणसं सगळी भाजपत सहजपणे विलीन होतील असंही कदाचित भाजपला वाटत असावं, हे आपण लक्षात घ्या. त्यामुळे आता यामध्ये आणखीन एक फॅक्टर असा आहे की सर्वोच्च न्यायालयात राष्ट्रवादी खरी कोणाची याचा वाद अजून मिटायचा आहे, म्हणजे त्याचा निर्णय लागायचा आहे. अजितदादांकडे राष्ट्रवादीचं घड्याळ आहे, राष्ट्रवादी त्यांचा आहे अशा प्रकारचा एक तात्पुरता निर्णय, पण अंतिम निर्णय याचा व्हायचा आहे. निवडणूक आयोगाने जे काही म्हटलंय किंवा राहुल नार्वेकर विधानसभाध्यक्षांनी जजमेंट दिले, पण निवडणूक सुप्रीम कोर्टामध्ये कदाचित प्रतिकूल निर्णयसुद्धा लागू शकतो. आणि मग प्रतिकूल निर्णय लागला आणि शरद पवार यांचाच पक्ष खरा ठरला तर मग करायचं का हाही प्रश्न प्रफुल्ल पटेल आणि तटकरे यांच्या खेरीज अजितदादांच्या पक्षातल्या अन्य मंडळींच्या मनातही घोंगावतो आहे. त्यांना हे माहिती आहे की प्रफुल्ल पटेल आणि तटकरे हे आपल्या प्रश्नामध्ये फारसे लक्ष घालणार नाही आहेत. ते आपली फिल्डिंग लावतात, ते आपली कामं करून घेतात, पण आपल्या पक्षासाठी झगडणारा लढणारा जो माणूस होता अजितदादा तो आता आपल्यात राहिलेला नाही. आता शरद पवारांच्या पक्षाचे जे सहकारी ते सगळे सांगतायत की विलिनीकरण करणार, आमच्या चर्चा झाल्या होत्या, पण त्यांनाही भूमिका घ्यावी लागेल की आपण सेक्युलरिझम खुंटीला बांधून थेट आपण जाणार आहोत का NDAमध्ये? NDAमध्ये जाणार असू आपण तर मग इतके दिवस आपण जे काही म्हणत होतो मोदी आणि शहांच्या राजकारणाबद्दल त्याचं काय? ते सगळं विसरून आपण त्यांच्यामध्ये सामील होणार आहोत का? तुम्हाला एवढं कधी एकदा जातोय सत्तेत असं झालंय का? हाही प्रश्न लोक विचारतील. शरद पवार किंवा त्यांचे सहकारी याबद्दल अद्याप काहीही बोललेले नाही आहेत, पण शरद पवार मात्र आपल्या भूमिकेवरती ठाम राहतील याबद्दल माझ्या मनात शंका नाही आहे. पण जर ते राजकारणातनं, सक्रिय राजकारणातनं निवृत्त होणार असतील तर मग त्यांच्या निव्वळ भूमिकेला तशा अर्थ राहणार नाही. जर शरद पवार आणि अजितदादांचा पक्ष एकत्र आला, त्यातले काही जे ज्यांना सत्तेत राहायचं असेल ते तिथे राहू देत, पण किमान काही कालावधीनंतर अजितदादांच्या पक्षातले जे लोक आहेत ते विरोधात लढण्यासाठी तयार होणार का, हा खरा प्रश्न आहे. परंतु शरद पवार यांच्या जे पक्षाचे जे सहकारी आहेत त्यांना असं वाटतं आहे की आज आपण जर याच बाजूला राहिलो तर आपल्याला कुठलाही निधी मिळणार नाही. आपल्याला निधी मिळू नये. आता काही ना काही आपली कामं अजितदादांच्या मार्फत होत होती, पण सुनेत्रा वहिनींशी आपला एवढा संपर्क नाही, त्या कामं करतील का नाही याची माहीत नाही काही, आणि ती कामं होऊच नाहीत, आपल्याला छदामही मिळू नये अशी व्यवस्था कदाचित सुनेत्रा वहिनींच्या पश्चात म्हणजे त्यांना नकळत काही लोक त्यांच्याच पक्षातले करतील का, जे शरद पवार यांच्या राजकारणाला पूर्ण विरोध करतात, असं तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्या इच्छेनुसार अशा प्रकारचं राजकारण होईल का की एकही छदाम द्यायचा नाही जसं नितेश राणे करतात, तसं झालं तर मग आपलं काय होणार, लोक आपल्याला कशाला विचारतील, असं शरद पवार यांच्या पक्षातील अनेकांना अजूनही वाटत असणार. त्यामुळे याचं सोल्युशन काय हे त्यांना ठरवायला लागेल. आपली आयडिओलॉजी आपल्याला घेऊन जायचं आहे का आपला विकास निधी हा महत्त्वाचा आहे, यातला निर्णय शरद पवार यांच्या सहकार्यांना सुद्धा करावा लागेल. एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची की मला जनता पक्षामध्ये राजवट आल्यानंतर जनसंघ विलीन झाला होता, पण जनसंघ सातत्याने RSSशी संबंध ठेवत होता. जनता पक्षातील समाजवाद्यांचं असं म्हणणं होतं की आता तुम्ही जनता पक्षात विलीन झाल्यावरती तुमची निष्ठा जनता पक्षापाशी पाहिजे, पण तुमची निष्ठा RSSपाशी आहे हे चालणार नाही. आणि त्या मुद्द्यावर हे ते सरकारही कोसळलं, वाद झाले आणि पुढे जनता पक्षाच्या ठिकऱ्या उडल्या, त्याच्या अनेक ठिकऱ्या उडाल्या त्याच्या. पण दुहेरी सदस्यत्वाचा मुद्दा होता. मी ज्या तशाच प्रकारे आता असा विचार होईल. NDAमधले लोक म्हणतील की तुमची निष्ठा इथे आहे का शरद पवारांपाशी आहे, काय ते ठरवा तुम्ही. हेच सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल विचारत आहेत. आणि दुसरीकडे आपल्याला असंही म्हणता येईल की जे प्रश्न त्यावेळी समाजवादी विचारत होते की निष्ठा एकाच ठिकाणी असली पाहिजे, त्याचप्रमाणे शरद पवार यांच्या पक्षातल्या लोकांनाही ठरवायला लागेल की आपण विलीन होणार आहोत तर तिकडचे बाजूचे लोक आपल्याकडे येणार आहेत का आपल्याकडचे लोक तिकडे जाणार आहेत. निष्ठा बाजूला ठेवून तुम्ही एकाच वेळी विलीन होणार, मग तुमची निष्ठा NDAकडे आहे का इंडिया आघाडीकडे हे तुम्हाला ठरवायला लागेल. नाहीतर तुमच्यावर सुद्धा लोक दुहेरी निष्ठेचा आरोप करतील आणि पुन्हा एक प्रकारचा जनता पक्षाचा प्रयोग झाला असं म्हणावं लागेल. याचा विचार करा. पण तुर्तास एवढंच सांगायचं आहे की सुनेत्रा वहिनींना तिथे बसून प्रत्यक्षात पक्षाचा ताबा सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांच्या हे ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहेत का, त्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाला आपल्याला हवं तसं राजकारण करायचं आहे हे आता बघावं लागेल. तुर्तास इथेच थांबतो. नमस्कार.